Satara जिल्ह्याच्या पश्चिमेकडे सध्या पावसाची संततधार आहे आणि त्यामुळे धरणामधून विसर्ग वाढवला गेलेला आहे. वेण्णा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सावध राहावं असा इशारा सुद्धा दिला गेलाय. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाची संततधार कायम आहे. कणेर, उरमोडी या धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवलेला आहे, त्यामुळे कृष्णा आणि वेण्णा नदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी साई सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. साई, आत्ताची काय परिस्थिती आहे, पाऊस थांबलाय का आणि धरणामधून जो विसर्ग सुरू आहे त्या दृष्टीनं प्रशासनानं नेमकी काय काळजी नागरिकांना घ्यायला सांगितली आहे?
नक्कीच रिद्धी, साताराच्या सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गेल्या आठ दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे सर्व धरणांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढत आहे. त्यामुळे या धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवलेला आहे. प्रामुख्याने बघायला गेला तर कनेर धरण कनेर धरण असेल, उरमोडी धरण असेल, यातून कनेर धरणातून दोन हजार नऊशे वीस क्युसेस पाण्याचा विसर्ग देखील सुरू झालेला आहे आणि त्यामुळे या त्याच वेण्णा नदीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आता पाण्याची आवक वाढलेली आहे. त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर नदीकाठच्या गावांना देखील प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि आता सध्या सातारा जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार देखील पश्चिम भागामध्ये सुरू आहे.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी साई.